जय धनंजय मुंडेने तीन महिने येरवडा जेल में रखा. नाही ग, त्याचा संबंधच नाहीये तिथं. आता हे लोकांनाही कळलं असेल की हे खरं आहे. अजय देडे सोबत तिचे संबंध होते, त्या त्याच्या बायकोला कळलं, त्यावेळेला या दोघांनी तिला शिवीगाळ केली, तिला मारहाण केली भोसरीमध्ये आणि मग त्या बाईने ते गुन्हे दाखल केले. लेक तुझा आणि तरण्या लेकाने आईचे असे ढंगडे बघावे, तंगड्या दिलेले, ह्याच्यापेक्षा दुर्भाग्य नाहीये. त्या लेकराला किती किती अपमान वाटत असेल. तू स्वतःला मी म्हणत्याची करुणा धनंजय मुंडे या थोबाडीतच देवा अशा सटासट ठेवून मी करुणा धनंजय मुंडे. अरे ती ज्या धनंजय मुंडेनी तिला काय बोलतात ना, त्या गटारातनं वर आणली होती, त्या टोपाज बारमध्ये ती नाचत होती, तिथनं त्याला तिला वर आणली, तिला आयुष्यावर आमची जिंदगी दिली. त्या माणसाला म्हणते की तू मेरे नाखून की भी बरोबरी नाही, मेल की भी बरोबरी नाही कर सकता, म्हणजे ब्लॅकमेल. आत्ता बघितलं ना तो सागर कारंडे, त्या माणसाला एकसष्ट लाखाला गंडवलंय कोण्या बाईच्या नादात, एकसष्ट लाखाला गंडवलं त्याला. काय झालं माहिती का, काही बायकांचा व्यवसाय झाला वा. आणि ही त्याचा सुद्धा खापर त्या धनंजय मुंडेच्या डोक्यावर पडत होती की मला त्याने जेलमध्ये ठेवलं. परळीचा, मी त्या परळीचा मॅटर नाही म्हणते, पुण्यातला मॅटर. पुण्यामध्ये तुला तीन महिने जेलमध्ये राहावं लागलं नाही येरवडा जेलमध्ये, त्याचं कारण त्याची उत्तरं दे ना लोकांना, दे मीडिया समोर, हे माध्यमांसमोर, आणि दे त्याची उत्तरं लोकांना, दे तू, हा दे ना. ज्या वेळेला काही माध्यमांकडे हे व्हिडिओ गेलेत ना, त्यावेळेला मला माध्यमांच्या लोकांनी सुद्धा फोन केले की ताई हे लयच खतरनाक आहे हो. त्यातमध्ये काही लोक म्हटलेत की ताई हे ओल्ड आहे, दोन अडीच तीन वर्ष झाले याला, हे तुमच्यापर्यंत आत्ता आलंय का, हे दोन हजार बावीसचं आहे. माध्यमांना सुद्धा माहिती हो बाई. हा, आणि मी म्हणते माझा आहे ना सीडीआर काढावा, सीडीआर. धनंजय तो मुंडे किंवा अन्य त्याचे कुणी साथीदार त्यांच्या जर मी कॉन्टॅक्टमध्ये असेल ना, मला म्हणेल ती सजा मला मान्य आहे. हे असले रिकामे धंदे संगीता वानखेडे कधीच करत नाही, ती कधीच कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये जात नाही, तिला गरज नाही. तू सुद्धा मला शोधत शोधत आली होती, लक्षात घे, कळलं ना. सांगवीमध्ये तू अर्धा तास फिरत होती. ते रवींद्र दादा जे आहेत ना गवई, तो माणूस फार प्रामाणिक आहे, ते कधी पण सांगतील, ते रवींद्र दादा कधी पण सांगतील हे खरं आहे का खोटं आहे. अर्धा तास तू सांगवीमध्ये फिरत होती, माझा ऍड्रेस तुला सापडत नव्हता. नगरला तू मला घेऊन गेली, ते सुद्धा फोटो माझ्याकडे आहे, कळलं का. हा, पण ज्या वेळेला तुझ्या ते काही बघितलं नाही मी, घाणेरडं तुझं वागणं, ते तुझं बोलणं, की तू स्वतः म्हणत होती मैंने उसको फसाया, मैंने, उसमें कहा इतनी धमक है, ओ क्या है मेरे को पता है. ज्या वेळेला तू हे बोलत होती ना, त्यामुळे चुकीचं आहे, असल्यावर नको बाबा. आणि मग त्यावेळेला मी बाजूला झाले, कळलं का. खरं बोल ग पम्मी, हे आणि तब वो मेरे को मिली. तिथं घ्यायला आली होती तुम्हाला आझाद मैदानावर. मी ज्या वेळेला त्या एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना भेटायला आले होते ना, तिथं भेटायला आली होती तुम्हाला. हा, अजूनही तो व्हिडिओ माझा फेसबुकला असणार आहे, माझ्या बाजूला तू उभी, कळलं का? व्हिडिओ त्यावेळेला मी लाईव्ह केलेला ना, अजूनही तो फेसबुकला असणार आहे. आणि तू सांगते होय का माझ्या लेकरांबद्दल बोलते, लाज वाटायला पाहिजे तुला. ते जाऊ दे, तुझ्या तर काय ना, तुझ्यावर कुणी काय बोलायचं लोक बोलतात, ते तुझ्या मुलाने तुझ्या विरोधात उभं राहावं ह्याच्यासारखं दुर्दैव नाही ग. पोटच्या लेकराने उभं राहावं आईच्या विरोधात, तिथं आई संपलेली असती. ज्या वेळेला पोटची मुलं आईच्या विरोधात मध्ये उभी राहतात ना, संपलेला असतं तिचं काय. आणि तो मुलगा सांगतोय की माझ्या आईने आमच्यावर अन्याय केले, माझ्या आईने माझ्या बापाला मारलंय, आमच्यावर अन्याय केले तिने, आमचा बाप आमच्यावर अत्याचार करत नाही, आमची आई आमच्यावर अत्याचार करते. हे तुझा तेवीस वर्षाचा मुलगा बोलतोय. काय राहिलं ग तुझं? काय राहिलं काय तुझं? थू तुझ्या जिंदगीवर. अरे वेश्या जरी असेल ना वेश्या, तरी ती विचार करते आपल्या लेकरांचा, नाही माझे लेकरं चांगले जगले पाहिजेत, माझे लेकरं अशा घाणीत नाही, माझ्या लेकरांचं आयुष्य असं नको जायला. तू त्यांच्यापेक्षा बेहतर आहे, कळलं ना? त्या चांगल्या तुझ्यापेक्षा, त्यांच्यापेक्षा बेहतर. तू घाणेरडी बाई आहे, तू स्वतःचा विचार. ती शेवटी पम्मी डान्सरच ना ग तू, पम्मी तू डान्सरच. टोप काय टोपाज बार मधली, हा टोपाज बार मधली तू पम्मी डान्सर. ह्याच्यावर उत्तर दे ना जे खरं आहे ना. अगं तुला माहिती का पम्मी, एक खोटं लपवण्यासाठी शंभर वेळा माणसाला खोटं बोलावं लागतं. जे तुझं खरं आहे ना ते बोल आणि मोकळी रे, असलं नको लोकांना. अगं आता कळलेलं आहे तुझं खरं रूप लोकांना कळलेलं आहे, तू खरी काय आहे ते सम-, समाजाला कळलेलं आहे. तू कितीही लपवण्याचा आणि झाकण्याचा प्रयत्न केला तरी तू झाकल्या जाणार नाहीस, एवढं लक्षात ठेव. तुझा खरा चेहरा आता महाराष्ट्राला कळलेला आहे, त्यामुळे आता तुझी बाजू कुणीच घेणार नाही, अगदी जरा नंगे सुद्धा नाही बरं का, तो पण घेणार नाही आता तुझी बाजू. शेवटी त्यालाही समाजात राहायचंय. अशा बाईची बाजू कोण घेईन? तो तुला उभं त्याच्या पायाजवळ पण उभं करणार नाही तो तुला आता. तुझे जे व्हिडिओ व्हायरल झालेत ना, तुझ्या पा त्याच्या तो चल निघ म्हणाल बाई ए तिकडच. हा, त्याच्यामुळं तू आता आहे ना, आणि बघ ना आता म्हणजे कुठल्या पण याच्यावर तुझे तुझी राय घेत होते लोक, मीडियावाले पण कशावरही. अ, त्या दिशा सालियनला काढताय ना, मग पूजा चव्हाणला पण न्याय भेट, म्हणजे हिचं स्टेटमेंट, हिचं या बाईचं हिचं स्टेटमेंट, हिचा मुलगा तिच्या विरोधात उभा आहे सांगतो या बाईने आमच्या, म्हणजे मीडियावाल्यांची खरंच कीव येते की अरे ज्या बाईचा मुलगा तिच्या विरोधात उभा आहे शिवाय जो सुज्ञ आहे, बालिक आहे, नाबालिक नाही, एकवीस वर्षाच्या खालचं वय नाही त्याचं, एकवीस वर्षाच्या वरचं तेवीस वर्षाचा मुलगा आहे. आणि तो मुलगा बालिक मुलगा म्हणतोय की आमची आई आमच्यावर अत्याचार करते, आमचा बाप आमच्यावर अत्याचार करत नाही. आमचा बाप भलेही बेस्ट नसेल पण तो वाईट पण नाहीये, त्याने आम्हाला काही कमी पण केलं नाही. म्हणजे त्या लेकराला जाण आहे त्या गोष्टीची, त्या लेकराला जाण आहे त्या गोष्टीची. आणि आज तुझा काळ बनून तुझाच लेक तुझ्या पुढे उभा आहे, लक्षात ठेव. हा, काळ नाही तर कर्दन काळ बनलेला आहे तो. तर संपला का तुझा विषय? काय मी काय बोलावं, मी काय बोलावं तुझ्यावर? देड्याच्या खाली काय तंगड्या द्यायला चालली? ते व्हिडिओ व्हायरल झाला त्याचं दे जरा उत्तर. तो अजय देडे काय करते त्याच्यासोबत लॉजवर? व्हिडिओ व्हायरल झाले तुझे आणि मी करुणा धनंजय मुंडे. काय आहे ग तुझं? बघा ना, व्हिडिओ यांनीच केले असतील त्या देडेनी, त्याला पैसे कमवायचे असतील तिच्याकडून, व्हिडिओ दुसरा कोण करणार? यांनीच केलेले असतील ते व्हिडिओ, बरोबर ना? तुमच्या माझ्यासारखे जाऊन तर तिथं काय कॅमेरा लावून आलो नाही आपण, बरोबर की नाही? कुणी केले हिला माहिती असणार आहे, म्हणून तर ही पण त्या अजय देडेच्या विरोधात बोलत नाहीये. मोठं कठीण आहे. आणखी एकाचा आज कॉल होता की ताई तिला या व्हिडिओच्या बाबतीत मध्ये कुणाला तरी तिने पैसे पण दिले होते, तिला माहितीच नव्हतं की हे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत म्हणून. म्हणजे त्या माणसाने त्यावेळेला तिला असं कळलेलं आहे की अजय देडेनेच बनवले, त्याच्या मित्राला दिले, त्याच्या मित्राला हिला ब्लॅकमेल करायला लावलं पैशासाठी की जे पैसे येतील ते तू आणि मी अर्धे अर्धे घेऊ, असं काहीतरी. असं मला आज कोणीतरी कॉल करून सांगितलं. म्हणजे फार काय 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 चर्चा, काय बोलावं त्याच्यावर, काय आपण काय बोलावं त्याच्यावर सांगा मला. अगदी बरोबर. हा, काय तुमचं नाव? अगदी बरोबर, सुपर हिल्स, अगदी बरोबर. अति तिथं माती होत असतं, लक्षात ठेवा. अति तिथं माती शंभर टक्के होत असते. किती अति केलं मला सांगा ना, किती अति केलं होतं? हं? हे मी वारंवार सांगत असते, मी कुणाचीच कधी बाजू घेत नाही, मी जे खरं आहे ते मांडण्याचा प्रयत्न करते. परंतु हिच्या तोंडाने ही सांगते काय मला वाल्मिक कराडने मारलं. वाल्मिक कराडने तुला का मारलं ना त्याचं कारण सांग की. वाल्मिक कराडने हिला शंभर टक्के, मी माझा अंदाज सांगते तुम्हाला, हिला शंभर टक्के हिचे व्हिडिओ पुढे आले ना त्याच्यानंतर ते गणित फिरलं डोक्यात मध्ये माझ्या की अरे हिला वाल्मिक कराडने मारलं म्हणते मी, शंभर टक्के हिचे व्हिडिओ व्हायरल झाले असतील ना त्याने तिला मारलं असेल. अगं तुझं पोरग पण तुला मारत असणार आहे घरात मध्ये, पण तुला सांगता येत नाही. तो पोरग पण आहे ना, घरात एंट्री नाही आहे हिच्या कुणालाच, फक्त ही जाऊ शकते त्या घरात, घरात एंट्री नाही त्या कुणालाच. तो पोराने हिचे जे ढंगडे बघितले ना तो पोरगा कुणालाच येऊ देत नाही घरात. आता त्या पोराला विश्वासच नाहीये. <laughs> त्याची आई कुणाला एक टांगड्या देते त्याला कळलेलं आहे, त्याच्यामुळे तो घरात कुणाला जीव देत नाही. वाईट वाटतं, पण त्या लेकरांचं वाईट वाटतं ग. तुझ्यासारखी आई त्यांना लाभली. तू बायको तर नाहीच, शक्यच नाही, होणेच नाही तू कुणाचीच. आणि तुला कोणी बायको बया त्याला काय हेच काय कुणीच नाही तुला बायको करून घेऊ शकणार आहे. आता काय विषय संपला. पण तू एक चांगली आई सुद्धा होऊ शकली नाही. विचार कर, तो धनंजय मुंडे तो लाख नालायक असेल, पण पोरगा म्हणतो आमचा चांगला बाप आहे. तो लाख नालायक असेल तो, पण अवलाद काय म्हणते, आमचा बाप चांगला आहे. आणि तू ज्या अवलादीला नऊ महिने पोटामध्ये ठेवलं ते पोरगा म्हणता आमची आई आमच्यावर अत्याचार करते, किती वर्षापासून आम्ही अत्याचार सहन करतोय, सगळं काही आहे, घराचे हप्ते सुद्धा भरू शकतो, हिने मुद्दामून हप्ते भरले नाही. मुलगा सांगतोय तुझा संपला नाही इथंच तुझा खेळ खंडोबा, संपला इथंच तुझा बाजार उठला इथंच. आणि काय वर तोंड करून बोलतीये, तुला आहे का तुझी ती पात्रता? तू ते उत्तर त्याचं दे ग. अजय देडेच्या बायकोने तुला का मारलं, ते व्हिडिओ बद्दल बोल, त्याचं उत्तर दे लोकांना. संगीता वानखेडे सारखे मी छोटी बाई आहे ग बाई, मला कुठं उत्तर देत बसते माझ्यावर. हे हे गे पम्मी, नीट राहा, नाही तर जावं लागन परत म्हातारपणात मध्ये तिथं. हो ऐकले ना दादा, तुम्ही पण ऐकले असेल महाराष्ट्राने, आज कळलंच असेल ना. असू दे काही, पण माझ्या निमित्ताने महाराष्ट्राला कळलं ती किती खालच्या लेवलची बाई आहे, तिची भाषेची. पुरुषांना मंत्री असेल, असे सिनेस्टार असतील, डायरेक्टर असतील, यांना फासायचं. मी काय म्हणते, टाळी एका हाताने वाजत नाही, अगदी बरोबर. आपण का जायचं टंगड्या द्यायला, का जावं बायकांनी, का जावं मला सांगा ना. स्वतः मग कमी पडलं का मग त्याच्यावर तीनशे शहात्तर. अरे थू तुमच्या जिंदगीवर, थू तुमच्या जिंदगीवर. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, खूप दिवसानंतर सांगते. आलेल्यांनी सर्वांनी लाईक करा, लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, फार महत्वाचं आहे आणि लोकांपर्यंत खरं पोहोचलं पाहिजे. तो मला फार मला फार माझ्यावर अभिमान आहे. चलीचं खरं माझ्यामुळे बाहेर निघलं, हरकत नाही, माझ्यामुळं तुझं खरं बाहेर निघलं, तुझा खरा चेहरा उघडा पाडला मी. हे बऱ्याच जणांचे चेहरे मी उघडे पाडलेले आहेत. तुझा माज आहे ना उतरवला संगीता वानखेडेने. बेवडे तुला बोलावं लागलं. हा, आणि म्हणे मी काय ओम शांतीचं करते, मी याला जोडली, काय करते का तू, गांडवायची कामं असली. पहिला पीए, दुसरा पहिल्या पण पीएचं कांड येणार लवकर दोन तीन दिवसात बाहेर, थांबा. त्याने पण मला कॉन्टॅक्ट केलेला आहे, तो पण म्हणला ताई मला पत्रकार परिषद घ्यायची माझ्यासोबत या. म्हणलं हे बाबा जा, मी नाही, तुझी तो पत्रकार परिषद घेऊन काय करेल, मी नाही येत. म्हणलं बाबा जा तुझं तू घे म्हणलं पत्रकार परिषद, काय तुझ्या पुढे ते मांड पत्रकारांसमोर.
माझ्याकडं पण लय पुरावे आहेत म्हणलं, मांड म्हणलं बाबा मला काही घेणं नाही. असले काय बोलावं या लोकांना, काय बोलावं काय सांगा ना. तर चला हरकत नाहीये. बाकी पम्मी डान्सर आज महाराष्ट्राला कळली, त्याच्यामुळे मला असं वाटतं तिला ते जे नाव लावती ना ती, नो नो नो, तिला पम्मी डान्सरच म्हणा. तर चला हरकत नाहीये, मस्त खा स्वस्त राहा जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो. तोपर्यंत तुमची sangita wankhede. श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.